नमस्कार मित्रांनो, आज एक अशी प्रेम कहाणी घेऊन आलो आहे की तुमच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. आजच्या कथेचं नाव आहे एक अजब प्रेम कहाणी. चला तर सुरुवात करूया. ही गोष्ट आहे मुंबईमधील एका भागातील. ही गोष्ट आहे 2005मधील. आदित्य एका फार्मसी कंपनीमध्ये कामाला जाण्यासाठी नेहमी बसेसने जायचा आणि अदिती ही एका नामांकित कंपनीमध्ये जॉब करायची. ती देखील त्याच बसने प्रवास करायची आणि त्यावेळेस दोघेही ऑफिसला जाण्यासाठी रोजचा प्रवास बसने व्हायचा. प्रत्येक दिवस त्यांच्यासाठी एकसारखाच होता, पण त्या एकसारख्या दिवसांमध्येही तिची उपस्थिती त्याच्यासाठी खास असायची. आदिती ही रोज त्याच वेळेची बस पकडायची. आदिती जेव्हा बसमध्ये प्रवेश करायची तेव्हा आदित्यच्या चेहऱ्यावर जणू काही वेगळाच तेज यायचा. रोजच्या एकमेकांना बघण्याने दोघात चांगलीच मैत्री झाली होती. कधी आदित्य तिची तिकीट काढत असे तर कधी कधी आदिती त्याची तिकीट काढत असे. असा प्रवास पुढे चालूच राहिला. ओळख झाली, मैत्री झाली आणि हळूहळू नातं एक वेगळंच वळण घेऊ लागलं. आदिती ही आदित्याच्या आयुष्यात एक सुंदर प्रकाश किरण बनली होती. दोघेही रोज गप्पा मारायचे, ऑफिसमधील घटना शेअर करायचे. आदित्यला तिच्या हास्यात एक वेगळीच जादू वाटायची. जणू काही काळ तिथेच थांबावा असं त्याला नेहमी वाटायचं. पण कधीच त्या दोघांनी आपल्या भावनांना शब्द दिले नव्हते. ना आदितीने आदित्याला प्रेमाचा प्रपोज केला, ना आदित्यने आदितीला प्रेमाचा प्रपोज केला. आदितीची इच्छा होती की आदित्यने मला प्रपोज करावा, कारण आदित्यला प्रपोज करणे लाजल्यासारखे वाटत होते. ती आदित्यच केव्हा प्रपोज करेल आणि केव्हा मी त्याला हो म्हणेन ह्या संधीत ती गुरफटली होती. पण मानतात ना, नियतीला काही वेगळेच मान्य होते.
शेवटी एक असा दिवस उजाडला, तो दिवस नव्हता उजाडायला हवा होता. आदित्य आणि आदिती नेहमीप्रमाणे बसमध्ये भेटतात आणि त्यांचा स्टॉप येईपर्यंत आदिती त्याला सांगते की माझ्या चुलत भावाचे उद्या लग्न आहे आणि आज रात्री 9 वाजता आम्ही सर्व सहकुटुंब, माझे आई वडील आणि भाऊ सर्व पुण्याला जाणार आहोत. तू काल म्हणत होतास ना मला काहीतरी महत्वाचे बोलायचे आहे, बोल ना मग. असे म्हणताच आदित्य बसमधील गर्दीला पाहून म्हणाला, आता नाही, तुझा वाढदिवस केव्हा आहे तेव्हा मी तुला सरप्राईज देणार आहे. आदित्यचे एवढे बोलणे ऐकून आदिती तिच्या स्टॉपवर उतरते आणि त्याला बाय बाय करते. आदित्यही तिला खिडकीतून टाटा करून बसमधून पुढे त्याच्या जॉबच्या स्टॉपवर उतरतो आणि कामावर जाऊन कामात मग्न होतो. त्याच्या कामात काम करत असतानाच त्याच्या मोबाईलवर चुकून कॉफी सांडते आणि कॉफी एवढी सांडते की मोबाईलमध्ये गेल्याने त्याचा मोबाईल पूर्णतः बंद पडतो. कामावरून सुटल्यावर तो मोबाईल दुरुस्तीला टाकतो आणि दुकानदार त्याला त्याचे सिम कार्ड एका कागदात बांधून देतो आणि उद्या याच वेळी या आणि मोबाईल घ्या असे सांगतो.
आदित्य घरी जातो. तिकडे आदिती आदित्याला गावी निघाले हे सांगण्यासाठी भरपूर कॉल करते, पण त्याचा कॉल काही लागत नाही आणि ती कंटाळून गावी पुण्याला जाण्यास निघते.
आदित्य हा रात्री मोबाईल जवळ नसल्या कारणाने आणि अदितीशी बोलणे न झाल्याने अस्तव्यस्त झाला होता. त्याला काही झोपच लागत नव्हती. काही वेळ तो FMवर गाणी ऐकत आणि अदितीच्या आठवणीत वाहून जाऊन झोपी जातो. त्याला एक भयानक स्वप्न पडते की अदिती एका चिखलात अडकली आहे आणि तिला चिखल पूर्णपणे आत ओढत आहे. हे दृश्य पाहताच आदित्य कासावीस होऊन स्वप्नातून बाहेर पडतो आणि अदितीला भरपूर मिस करतो आणि असे स्वप्न का पडले असावे या विचाराने तो गडबडून जातो. पण त्याला तिच्याशी संपर्क करण्याची तीव्र इच्छा होत असताना देखील तो कॉल करू शकला नाही आणि मग तो तिच्या आठवणीत पुन्हा रमून जातो आणि झोपी जातो. सकाळी पुन्हा आदित्य नेहमीप्रमाणे त्याच्या जीवनात असलेल्या प्रवासाला लागतो आणि त्या बसस्टॉपवर उभा राहतो, बस येण्याची वाट पाहत. तो आजूबाजूला अदितीची वाट पाहत असतो. तेवढ्यात त्याच्या लखात पुन्हा येते की ती तर लग्नाला गेली आहे पुण्याला आणि स्वतःच्या डोक्यावर एक टपली मारतो. हलकासा हसतो आणि बस आल्यावर बसमध्ये चढतो. त्याला बसमध्ये चढल्यापासून ते उतरेपर्यंत तिची प्रत्येक आठवण तो उघड्या डोळ्याने पाहत असतो. जसे की अदिती बोलते, हसते, गालावर चिमटा घेते, असे उघड्या डोळ्यांनी स्वप्न पाहण्यात हरवून जातो आणि संध्याकाळ कशी होते त्याचे त्यालाच कळत नाही. आणि त्या मोबाईलच्या दुकानात तो जातो आणि मोबाईल दुरुस्त केलेला घेतो आणि त्यामध्ये कार्ड टाकून मोबाईल ऑन करतो. त्यामध्ये "I miss you Aditi" असे मेसेज अदितीच्या मोबाईलवरून आलेले असते. त्यावर तो कॉल लावतो तर "Number you have dialled is currently not reachable" असे ऐकू येते. मग आदित्याला वाटते की लग्नाच्या कार्यक्रमात बिजी असावी, नाहीतर तिकडे नेटवर्क नसावं. मग तो एकाच विचारात पडतो की अदिती लग्न झाल्यावर फ्री होऊन नक्कीच कॉल लावेल. तो पुन्हा घरी जातो आणि जेवण करून झोपी जातो. त्याला त्याच्या कानावर अदितीने आवाज दिल्यासारखे भास होतो. तो दचकून पुन्हा उठतो. तो लगेच मोबाईल काढतो तर तेच "Number you have dialled is currently not reachable." मग तो अदितीला मिस करून पुन्हा झोपतो.
दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळ सकाळी आदित्य कॉल लावण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा हे संपर्क क्षेत्र के बाहर आहे असे ऐकू आल्याने तो गोंधळतो आणि विचार करतो की ही लग्नाला जाऊन 2 दिवसात येणार होती, आज तरी आली पाहिजे होती, काय झालं हिच्या पण मोबाईलला, असे म्हणून त्याची तो कामावर जाण्याची तयारी करतो आणि बस स्टॉपवर वाट पाहत 2 बस सोडून देतो. शेवटी कामावर उशीर होईल असे म्हणून तो बस पकडण्यास जातो, तर आदित्य असे नाव कानावर पडते म्हणून पाठी वळून पाहतो तर आदिती होती. त्याने तिसरी बस सुद्धा सोडली आणि तिला पाहताच त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि तिच्या जवळ गेला. अरे वेडी आहेस का? किती तुला कॉल लावून कंटाळलो.
तुझा मोबाईलला काय झालं?" तिने हळूच उत्तर दिले, "मोबाईल बंद झाला आहे माझा." आदित्य म्हणाला, "अरे देवा, इकडे माझा पण मोबाईल तू गावी जाण्या अगोदर कॉफी सांडून बंद पडला आणि तिकडे तुझा बंद पडला," असे म्हणून हसू लागला. "आणि चल बसमध्ये, कामावर नाही यायचे का तुला?" असे आदित्यने विचारले. "नाही, कामावर मला सुट्टी घेतली आहे," असे म्हणत "तू जा कामावर, मी नाही येत," असे म्हणून आदित्यला आलेली बस पकडण्यास आग्रह केला. आदित्य म्हणाला, "मी जातो कामावर, पण तुला मी कसा संपर्क करू?" अदिती म्हणाली, "मोबाईल तर बंद पडला आहे, दुरुस्त करून घेईपर्यंत मीच येईन बस स्टॉपवर सकाळी सकाळी तुला भेटायला," असे म्हणून ती त्याला बसमध्ये बसायला जाताना विचारते, "आदित्य, तू मला काही महत्वाचे बोलणार होतास ना, काय आहे बोल." तर आदित्य म्हणाला, "आज नाही, उद्या तुझा वाढदिवस आहे ना, तेव्हा तुला माझ्याकडून एक सरप्राईज असणार आहे. बाय बाय" म्हणत तिला हात दाखवत बसच्या दिशेने जातो. खिडकीच्या शेजारी बसतो आणि अदितीच्या डोळ्यातील पाणी तो पाहतो आणि इशारात लढू नको असे सांगतो. पुढे बसने जातो. कामावरून घरी आल्यावर आदित्य अदितीला कॉल करतो, पण कॉल काही लागत नाही. तो मनात पुन्हा म्हणतो की आदित्यने मोबाईल काही आज पण दुरुस्त केलेला दिसत नाही बहुतेक. आणि रात्री 12 वाजतात आणि आदितीला बर्थडे विश करण्यासाठी देखील काहीच करू शकत नव्हता आदित्य. रात्री झोपताना मनाशी निर्णय घेतो की उद्या आदितीचा बर्थडे आहे, उद्या मी हिला माझ्या मनातील गोष्ट मांडतो आणि प्रपोज करूनच टाकतो <laughs> आणि खुदखुदून हसत झोपून घेतो. आदित्य पुन्हा सकाळी उठून कामावर जाण्याच्या तयारीत लागतो. आदितीला कॉल करण्यासाठी मोबाईल हातात घेतो, पण नंतर विचार करतो की नाही, हिला आज स्पष्ट समोरच बोलूनच टाकतो, जिथे आमचे प्रेम जुळले त्या बसस्टॉपवर. आणि बसस्टॉपवर पोचतो तर एका कोपऱ्यात अदिती उभीच होती.
तिच्याकडे जात असताना स्टॉपच्या बाजूला असलेल्या हाराच्या दुकानातून एक 300 रुपयाचे गुलाबगुच्छ घेऊन अदितीच्या दिशेने जातो. ती त्या दिवशी शांत दिसली. तिच्या चेहऱ्यावर हलकासा ताण होता, डोळ्यांत एक अनामिक उदासी होती. "काय ग, आज अशी उदास का?" आदित्यने विचारलं. ती हसली, पण त्या हास्यामागे काहीतरी लपलं होती. "काही प्रॉब्लेम आहे का? तू आधीसारखी का नाहीयेस?" ती हसून म्हणाली, "नाही रे, काही नाही." पण तिच्या डोळ्यांमध्ये एक वेगळीच कुजबूज होती, जी ती सांगायला तयार नव्हती. तो अदितीला गुलाबाचा गुच्छ घेऊन गेला होतो. तो तिला देत म्हणाला, "अदिती, तुला सांगायचं होतं की मला तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे." हे ऐकताच ती काही वेळ शांत राहिली. मग हळूच म्हणाली, "आदित्य, मी पण तुझ्यावर खूप खूप प्रेम करते. I love you." आनंदाने भारावलेल्या आदित्याने लगेचच विचारलं, "मग आपण लग्न करूया का?" त्यावर मात्र ती घाबरली. तिचे डोळे चमकले आणि अचानक ती म्हणाली, "नाही, मी नाही करू शकत." तो आश्चर्यचकित झाला. "का? तू माझ्यावर प्रेम करतेस ना, मग अडचण काय आहे?" ती काहीच बोलली नाही. फक्त डोळ्यातनं अश्रूच गाळत ती तिथून निघून गेली. आदित्य तिला आवाज देत राहिला, पण अदिती काही मागे वळून पाहत नव्हती.
आदित्याला वाटले मी काही चुकीचे बोललेलो दिसते बहुतेक आणि अदितीला माझा प्रपोज मान्य नसावा, म्हणून तो देखील दुःखी होतो आणि त्या दिवशी तो कामाला जात नाही आणि तसाच घरी निघून जातो आणि अदितीच्या आठवणीत मग्न होतो. आणि रात्र होईपर्यंत त्याला एकच मनात प्रश्न की जर अदितीला माझ्या प्रपोजलचा रागच आला होता तर डोळ्यातील अश्रू का का काढत निघून जात असताना एकदाही पाठी वळून पाहिले नाही. आदित्याने ठरवले की सकाळी जर ही मला भेटली नाही तर तिच्या घरीच जाणार आणि तिला मनवणार.
दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आदित्यने तयारी आवरली आणि बस स्टॉपच्या दिशेने गेला. बस स्टॉपवर बसून त्याने इकडे तिकडे नजर मारली असता त्याला कुठेच अदिती नजर पडली नाही. त्याने एकामागून एक अशा 3 बसेस सोडल्या. शेवटी त्याला राहावे नाही. त्याने पुन्हा कामावर न जाण्याचा आणि अदितीच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. एके दिवशी अदितीने आदित्याला बसमध्ये तोंडी पत्ता सांगितला होता. तो अदितीने सांगितलेल्या पत्त्यावर आदित्य गेला आणि तिच्या घराच्या परिसरात एका किराणा दुकानात जाऊन अदिती इनामदार हिचे घर कुठे आहे असे विचारल्यावर त्याने सांगितले, बाजूच्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या माळ्यावर. आदित्य दुसऱ्या माळ्यावर गेला आणि इनामदार नाव वाचून बेल वाजवली आणि हातून एक लहान मुलाने अदितीच्या बारक्या भावाने दरवाजा खोलला. कोण पाहिजे विचारले. मी अदितीचा मित्र आहे, आत येऊ का असे म्हणताच अदितीच्या वडिलांनी हो या आतमध्ये म्हणताच आदित्य आतमध्ये गेला. श्री इनामदार यांनी आदित्याला विचारले, हां बोला, काय काम होते? तर आदित्य म्हणाला, मी तुमच्या मुलीवर प्रेम करतो आहे, मी तिच्याशी लग्न करणार आहे आणि ती देखील माझ्यावर प्रेम करते, पण तिने मला काल काहीच उत्तर दिले नाही. ती रडत रडत घरी आली. मला फक्त तिच्या तोंडून एकदा ऐकायचं आहे, मी काय चुकीचे बोललो, तिला बोलावता का? त्यावर आदितीचे बाबा आश्चर्याने म्हणाले, तुम्ही वेडे आहात का? आम्ही पहिलेच दुःखात आहोत आणि तुम्ही आम्हाला अजून दुःखी करण्यासाठी आला आहात का? आणि इनामदार रडू लागले. आदित्याला अजून काहीच कल्पना नव्हती. त्याने आदित्याच्या आईकडे पाहिले. त्या देखील ढसाढस रडू लागल्या आणि म्हणाल्या, अहो, माझे पती, मी, माझा मुलगा आणि आमची मुलगी आदिती हे 4-5 दिवसापूर्वी पुण्याला जात असताना आमच्या गाडीचा गंभीर अपघात झाला आणि त्यामध्ये आमची मुलगी मरण पावली आणि तुम्ही हे काय बोलत आहे की काल तुम्हाला भेटली? यावर आदित्यने पाठी फिरून पाहताच त्याच्या पायाखालची जमीन हलून गेली. तो पाहतो तर काय, आदितीच्या फोटोला मोठा हार चढवला होता आणि त्यामध्ये तारीख होती 4 दिवसापूर्वीची. मग आदित्य देखील जोरजोरात ओरडू लागला, नाही, हे शक्य नाही. अदितीच्या वडिलांनी आदित्यच्या खांद्यावर प्रेमाने हात ठेवला आणि म्हणाले, हो, हेच सत्य आहे.
हे ऐकताच आदित्याची मानसिक स्थिती बिघडली. तो रडत रडत अदितीच्या फोटोला डोके लावून धाय धाय रडला आणि "I love you Aditi" असा हंबरडा फोडला. आदित्यने अदितीच्या आई-वडिलांना हात जोडले आणि लहान भावाच्या डोक्यावर हात फिरवून तिथून निघून गेला. त्याला आता कळून गेले होते की अदिती गेली होती. ती त्याच्या प्रेमाची कबुली ऐकण्यासाठी पुन्हा परत आली होती. तिचा जीव त्याच्यात अडकला होता. त्याने प्रेमाची कबुली केल्यावर तिला शांती मिळाली आणि ती निघून गेली. आदित्य अदितीच्या बिल्डिंग खाली बसून तिच्या खिडकीत पाहून डोळ्यात अश्रू आणि मनात अदितीच्या आठवणी काढत होता. तसेच बाहेर रस्त्यावर पाऊस पडत होता, जणू त्याच्या दुःखाला साथ देत होता. तो बिल्डिंगच्या बाहेर पडला आणि पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं, जणू कुठेतरी अदिती पुन्हा दिसेल अशी त्याला आशा होती. पण ती तिथे कुठेच नव्हती आणि त्या भर पावसात त्याच्या मुखातून एकच शब्द रडत पुटपुटत होता, "अदिती, प्लीज परत एकदा ये ना. अदिती, प्लीज परत एकदा ये ना." तर मित्रांनो, आजची स्टोरी कशी वाटली हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.